तर नमस्कार मंडळी, मी आत्ता चाललेला आता आम्ही कॅन्टीनला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कॅन्टीन काय करणार ते नक्की तुम्हाला दाखवून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आम्ही पोहोचलेलो आहेत कॅन्टीनमध्ये. तर भरपूर असं कॅन्टीनमध्ये सामान आलेलं आहे. विम बार जेल, हे सर्फ एक्सेल, बिस्किट, भरपूर कपड्याची साबणं, अंगाची साबणं, हे भरपूर असं आलेलं आहे सामान. तर इथं आम्हाला बराच वेळ, 1-2 तास लागला असं बिल हे काटायला. खूप गर्दी असते कॅन्टीनमध्ये. आणि आता आम्ही सामान घेऊन गेलेलो आहे घरी. तर व्हिडिओ
तर आत्ताच मी कॅन्टीनमधून आलेले आहे आणि खूप उशीर झालेला आहे, 2 वाजलेले आहेत. आणि सकाळी जाताना मी शाबू भिजायला घातलेला, त्याची मी बनवणार आहे खिचडी गरमागरम खायला. मिस्टरांना उपवास आहे म्हणून मी खिचडी बनवणार आहे. शेक कप आणलेले आहेत कॅन्टीनमधून, पहा असं 6 कपांचं सेट आहे. आणि हे आणलेले फळं ठेवण्यासाठी छानशी अशी बास्केट आहे, पहा छान आहे ना. आणि ह्या मुलाला आणलेला कॉफी कप आणलेला आहे कॅन्टीनमधून. आणि हा सँडल घेऊन आलेला आहे. इथं हेच आपलं जे वॉशिंग मशीनला लागतं हे सर्फ एक्सेल, हे विम बार जेल आहे, लायझॉल. आणि याच्यामध्ये काय नाही, तेलाची बाटली, ही असं सामान आलेलं आहे. खजूरचं पाकिट आहे, जरा स्वस्त भेटतं बाहेरपेक्षा म्हणून खरेदी जे जे आपल्याला वस्तू लागते ते आणलेलं आहे. हँडवॉश, लालपट्टी आणि बिस्किट पॅकेट आणलेलं आहे आणि सॉफ्ट सोप. एवढंच.